नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्या पौर्णिमा ज्यावेळी येते त्यावेळी आपल्या घरात विनाकारण कटकटी होत असतात, विनाकारण वाद होत असतात. तर याच्यावरतीच एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा आपण बघणार आहोत, जो गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितलेला आहे. जी सेवा आपण दर पौर्णिमेला दर अमावस्येला केलीच पाहिजे किंवा पौर्णिमेला नाही जमलं तर अमावस्याला तर ॲटलिस्ट ही सेवा करावी, कारण जर अमावस्याला ही सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. जी काही आपल्या घरात बघा कधी कधी काय होतं ना की एखाद्या वेळेस म्हणजे तुम्हालाही अनुभव असेल की म्हणजे इतर वेळी 15 दिवस महिनाभर आपण व्यवस्थित असतं, आपलं घर छान असतं, चांगलं असतं, हसतं खेळतं असतं, कोणी आजारी नसतं, काय नसतं, वाद नसतात, भांडण नसतं. पण अमावस्या जवळ आली किंवा अमावस्येच्या आधी 2 दिवस किंवा नंतर दिवस आणि 2 दिवस आणि मधले म्हणजे ज्यावेळी अमावस्या आहे त्यावेळी इतके वाद घरात होतात, इतकी भांडणं होतात, विनाकारण नवरा बायकोंचे वाद होतात, विनाकारण एखादी व्यक्ती आजारी पडते, विनाकारण एखाद्या वस्तूचं नुकसान होतं, एखादी इलेक्ट्रिक वस्तू बंद पडते किंवा पैशाचा खर्च वाढतो, काहीतरी होत असतं. म्हणजे अमावस्या पौर्णिमा जवळ आली की असं का होतं? तर बघा ज्यावेळी असं का होतं तर आपल्या घरावरती बघा आपल्या आयुष्यात अनेक प्रकारचे लोक असतात, सगळेच आपले शुभचिंतक असतील असं नसतं. आपल्यावरती वाईट प्रकार, वाईट तांत्रिक प्रकार करणारेही काही लोक असतात आणि आपल्या ते जवळचेच असतात, लक्षात घ्या, कोणी लांबचं नसतं. आणि ह्याचं कधी वाईट होईल आणि ह्याची प्रगती कधी थांबेल असे विचार करणारे तर खूप आपल्या जवळचेच असतात, तुम्हालाही अनुभव असेल. तर त्या लोकांची जी काही त्यांनी करणीबाधा केलेली आहे किंवा त्यांनी जो काही तांत्रिक प्रयोग केलेला आहे आपल्यावर तो पूर्णपणे नाहीसा करण्यासाठी किंवा त्यांचं जे काही त्यांनी केलेलं आहे ते आपल्यापर्यंत येऊच नाही यासाठी आणि जो काही आपल्याला त्रास होतोय तो त्रास होऊ नये म्हणून एक अत्यंत प्रभावी आणि अत्यंत शक्तिशाली उपाय गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे. तुम्ही दर अमावस्येला जर हा उपाय कराल तर 100% नव्हे 101% मी लिहून देते की तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात कधीच वाद होणार नाहीत, भांडण होणार नाहीत. बघा घर म्हणल्यावर वाद भांडण होणार, पण अमावस्या पौर्णिमा आली की जे आपल्याला दिसून येतं ना की काहीतरी विनाकारण होतंच, ते होणार नाही तुमच्यात. किंवा नवरा बायकोंचं इतर वेळी छान असतात, अगदी दृष्ट लागण्यासारखे म्हणजे त्यांचं चाललेलं असतं, पण अमावस्या पौर्णिमा जवळ आली की त्यांचं वाद होतं, भांडण होतात, काही कारण नसतं, काय नसतं, पण क्षुल्लक कारणावरून ते खूप भांडतात की इतकं भांडतात की खूप सगळ्या म्हणजे घराला ते भांडण कळतं, इतकं मोठ्याने भांडत असतात आणि कोणाचं कोणाशी पटत नाही, तंटे होतात, तर असं होत असतं. तर ती निगेटिव्हिटी जी असते, जी करणीबाधा असते, ती हे सगळं आपल्या घरात घडवून आणत असते, लक्षात घ्या. आणि आपण ज्या सेवा केलेल्या असतो घरामध्ये त्या सेवेंचा प्रभाव ती करणीबाधा कमी करत असते.
म्हणून त्यावेळी आपल्याला सेवा पण आपल्याला करू वाटत नाही किंवा सेवा आपल्या हातून घडत नसते. का तर त्या करणीबाधेला किंवा त्या तांत्रिक प्रयोग म्हणजे जे काही निगेटिव्हिटी आहे तिला आपल्या घरात वर्चस्व मांडून ठाण मांडून बसायचं असतं. आणि आपल्या सेवा ज्या असतात त्या सेवा तिचं वर्चस्व कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या सेवा करायच्या असतात. आणि म्हणून अमावस्येला तुम्ही हा तोडगा करा, अमावस्येला तुम्ही हा उपाय करा, 100% तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर आता उद्या आहे मौनी अमावस्या आणि या वर्षातली पहिली अमावस्या आहे. तर मौनी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व असतं. बघा, प्रत्येक अमावस्येला काही ना काही महत्त्व असतं, तसंच मौनी अमावस्या देखील खूप महत्त्वाची असते. आणि ह्या अमावस्येला जर तुम्ही आता वर्षाच्या पहिल्या अमावस्येला जर हा उपाय तुम्ही केलात तर तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल. पुढच्या अमावस्येला म्हणजे महिनाभर अगदी घरात तुमच्या छान वातावरण असेल आणि दर अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला तर 100% तुमचं घर अगदी पूर्ण करणीबाधेपासून मुक्त होईल, तांत्रिक बाधेपासून मुक्त होईल. आणि जे कोणी लोकं करतायत तुमच्यावरती काळी जादू, त्यांचं म्हणजे जे काही ते करतायत ते आपल्या घरापर्यंत येत नाही, लक्षात घ्या. म्हणून ही सेवा तुम्ही करा. आणि ही सेवा आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे, मी काय मनाचं काही सांगत नाही आहे. तर बघा काय करायचं, उद्या संध्याकाळी, आता रविवार आहे उद्या, तर उद्या संध्याकाळी तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या वेळेला ही सेवा करायची आहे किंवा कधीही करू शकता, पण शक्यतो संध्याकाळी केली तर अतिशय उत्तम. तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे तो नारळ असा म्हणजे नवीन असावा, असा कोणीही शुभेच्छांमध्ये दिलेला, सत्कार समारंभामध्ये दिलेला नारळ नसावा. एक नवीन नारळ आणायचा, त्याची शेंडी काढायची आणि म्हणजे त्याचं वरचं साल असतं ना ते काढायचं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे जो आपल्या घरासमोर बघा जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपल्या घरातूनच आपल्या म्हणजे दारातूनच आपल्या घरात येत असते, मुख्य प्रवेशद्वाराजवळतूनच आपल्या घरात येत असते. तर काय करायचं, तो नारळ जो आहे खरं तर मुख्य व्यक्तीने केलं तर अतिशय उत्तम, पण त्यांना नसेल तर तुम्ही स्वतः देखील हा उपाय करू शकता. तर तो जो नारळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजापाशी उभं राहायचा, कळालं, आपल्या घराकडे तोंड करून, आपल्या म्हणजे घराच्या आतल्या दिशेला तोंड करून उभं राहायचा. तो नारळ जो आहे तो असा धरायचा, शेंडी जी आहे ती आपल्या घराकडे करायची, म्हणजे आपल्या शेंडीचा भाग आहे तो आपल्या घराच्या आतल्या दिशेला करायचा, कळालं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. जो मंत्र जर तुम्ही म्हणाल तर एक हा इतका प्रभावशाली मंत्र आहे की या नुसता मंत्राच्या रोज 11 वेळा जर तुम्ही हा मंत्र विना कुठला उपाय करता फक्त देवासमोर बसून जर तुम्ही हा 11 वेळा मंत्र उच्चारला तर तुमच्या घरातील कितीतरी निगेटिव्हिटी निघून जात असते. तर तो नारळ जो आहे तो असा दोन्ही हातात धरायचा, शेंडी आपल्या घराकडे येईल अशा प्रकारे धरायचा आणि त्याच्यानंतर ओम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम चैतन्य गोरक्षाय नमः अशा प्रकारे हा मंत्र म्हणत 7 वेळा तो नारळ उतरायचा.
म्हणजे त्याचा उतारा करायचा आपल्या घरावरून असं त्याचा उतारा करायचा आणि तो नारळ जो आहे तो कचराकुंडीत फेकून द्यायचा. कळालं? इतकंच आपल्याला करायचं आहे. असा जास्त काही मोठा उपाय तापाय करायचा नाही आहे. पण हा उपाय तुम्ही कराल तर 100% तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही करणीबाधा झालेली आहे ती नक्कीच या उपायाने दूर होईल. आणि त्याच्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्ही आता हे मी 3 उपाय सांगणार आहे. तिन्ही उपाय गुरुमाऊलींनी सांगितलेले आहेत. तिन्हीपैकी तुम्ही कुठलाही उपाय करू शकता. दुसरा उपाय जो आहे तो आहे नारळाचाच आहे. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे, त्याची सालं काढायची आहेत, देवघरापुढे तुम्हाला बसायचं आहे आणि देवघरापुढे बसताना आसन घ्यायचं बसण्यासाठी आणि त्याच्यानंतर जी शेंडी आहे नारळाची, असा नारळ हातात धरायचा किंवा तुम्ही एक छोटंसं म्हणजे ताट घेऊ शकता आणि त्या ताटावरती तो नारळ ठेवायचा. त्याची सालं काढायची नारळाची आणि शेंडी महाराजांच्याकडे करायची, स्वामींच्याकडे ती शेंडी आली पाहिजे अशा प्रकारे तो नारळ ठेवायचा. कळालं? आणि त्या नारळावर आपल्याला 7 कापूर जाळायचे आहेत. कधी करायचं? अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता, म्हणजे 6:30 ते 7:30 वाजता. कळालं? तर 7 बघा, पण कापूर जाळत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता? तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्हाला सलग म्हणायचा आहे. जोपर्यंत तुम्हाला तुमचे ते कापूर जळून होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्वामींचा अखंड नामस्मरण करायचं आहे. पण लक्षात घ्या, 7 कापूर आपल्याला जाळायचे आहेत. पण लक्षात घ्या, कापूर जळणं मध्ये थांबलं नाही पाहिजे. म्हणजे एक कापूर आधीचा कापूर विजायच्या आधीच दुसरा कापूर तुम्हाला ठेवायचा आहे. दुसरा म्हणजे दुसरा जळायच्या आधीच तिसरा तुम्हाला ठेवायचा आहे. असं 7 कापूर तुम्हाला सलग जाळायचे आहेत त्या नारळावरती ठेवून तो नारळ ठेवायचा. नारळाची जी शेंडी आहे ती महाराजांच्याकडे आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर पहिला कापूर जाळायचा. जाळत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणायचं. तो संपण्याच्या आत दुसरा ठेवायचा आणि श्री स्वामी समर्थ असा अखंड नामजप तुमचं चालू पाहिजे. तर हा उपाय पण तुम्ही करू शकता. हा उपायसुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. तुम्ही हा उपाय अमावस्या ते पौर्णिमा 15 दिवस करू शकता. सलग 15 दिवस रोज नारळ तोच घ्यायचा, रोज तोच नारळ घ्यायचा, रोज 7 कापूर जाळायचे, स्वामींचा जप करत 7 कापूर तुम्हाला जाळायचे. या उपायाने आपल्या घरातील 100% निगेटिव्हिटी दूर होते, लक्षात घ्या. जी पण करणीबाधा झालेली आहे ती दूर होते. आणि त्याच्यानंतर तर तिसरा उपाय म्हणजे तुमच्याकडे पिवळी मोहरी पाहिजे. हा उपाय मी याच्या आधी सांगितलेला आहे. पिवळी मोहरी तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. हा उपाय पण तुम्हाला महाराजांच्या समोर बसूनच करायचा आहे. पिवळी मोहरी हातात घ्यायची, मूठभर जेवढी मावेल तेवढी हातात घ्यायची. त्याच्यानंतर पिवळीच मोहरी घ्यायची, हां, दुसरी आपली खाण्यातली मोहरी नाही, पिवळी मोहरी घ्यायची. आणि त्याच्यावरती तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त आणि 1 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जप ह्या तीन सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि ती सेवा करताना महाराजांना आधी प्रार्थना करायची की महाराज, मी ही जी काही उपाय करतोय ती माझ्या घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी, माझ्या घरातील भांडण तंटे जे काही आहे ते दूर होण्यासाठी मी ही सेवा करते आणि ही सेवा मला लागू होऊ दे, हा उपाय लागू होऊ दे, घरात सगळं पूर्वीसारखं वातावरण होऊ दे, चांगलं वातावरण होऊ दे, घरात शांतता नांदू दे, समाधान नांदू दे, असे महाराजांना प्रार्थना करायची. आणि तो पिवळी मोहरी जी आहे ती तांत्रिक झालेली असते, तंत्र म्हणजे ती सिद्ध झालेली असते, लक्षात घ्या. आणि ती पिवळी मोहरी सेवा करून झाल्यानंतर आपल्या घरात जेवढं पण तुमचं घर आहे, 4 खोल्यांचा असो 5 खोल्यांचा असो, त्या प्रत्येक खोलीत थोडी थोडी टाकायची आहे, चिमट चिमट प्रत्येक कोपऱ्यात टाकायची. टाकत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणायचं, कळालं. आणि त्याच्यानंतर उरलेली असेल तर एका डबीत ठेवू, म्हणजे एखाद्या छोटे डबे असते ना त्यात तुम्ही ठेवू शकता. परत तुम्ही तीच मोहरी घेऊन परत त्याच्यावरती दुसऱ्या अमावस्याला सेवा करू शकता, कळालं. आणि जी आता थोडीच उरलेली आहे तर तुम्हाला सगळ्या घरात फेकून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजापाशी जायचं आहे, कारण जी काही निगेटिव्हिटी आहे ती तिथूनच जात असते. तर मुख्य दरवाजापाशी जायचं आणि मुख्य दरवाजा आतल्या साईडला आपल्याला तोंड करून उभं राहायचं आणि एकदा थोडी मोहरी डाव्या दिशेला, थोडी मोहरी उजव्या दिशेला आणि थोडी आपल्या घरात आतल्या साईडला आणि थोडी मागे, अशा प्रकारे चारी दिशेला ती मोहरी फेकायची आहे, कळालं. म्हणजे कुणीकडूनही जरी जी करणीबाधा आलेली असेल कुठल्याही दिशेने तरी ती आपल्या घरापर्यंत येऊ शकणार नाही आणि जरी आलेली असेल तर ती परत येणार नाही किंवा ती तिथेच थांबेल. अशा प्रकारे ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी कराल तर 100% याचा रिझल्ट तुम्हाला येईल. पहिला उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे. फक्त नारळ घेऊन आपल्या घरासमोर उभं राहायचं, ओम चैतन्य गोरक्षाय नमःचा तो उपायसुद्धा अतिशय प्रभावी आहे. सोबत कापराचा उपाय करू शकता आणि तिसरा मोहरीचा, हे तिन्ही उपाय तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी नक्की करा, कोणताही एक करा, उत्तम, तुम्हाला याचा लाभ 100% होणार आहे आणि महाराजांचा आशीर्वाद पाठीशी तुमच्या राहणार आहे आणि जी काही निगेटिव्हिटी आहे घरातली ती सुद्धा निघून जाणार आहे. दर अमावस्येला तुम्ही हे उपाय केले तर अतिउत्तम, किंवा ज्यावेळी जमेल, कुठल्याही एखाद्या अमावस्येला नाही जमलं तर ठीक आहे, पण ज्यावेळी जमेल त्यावेळी नक्की करा. आणि उद्या तर कराच करा, कारण उद्या आहे मौनी अमावस्या आणि या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि वर्षाची पहिली अमावस्या आहे, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही करायला विसरू नका. अख्खं वर्ष तुमचं छान जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सगळ्या उपायांसोबत, सेवेसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.